आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.
क्षेत्रमहाबळेश्वर येथील अनधिकृत पार्किंग वसुली करणाऱ्यांवर कारवाई करा. ऑल इंडिया पॅंथर सेना जिल्हाध्यक्ष आदित्य भाऊ गायकवाड यांची मागणी.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज महाबळेश्वर येथे ऑल इंडिया पॅंथर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या नेतृत्वाखाली आज मी सातारा जिल्हाध्यक्ष तसेच जिल्हा महासचिव आशिष मोरे व आमचे जिल्हा उपाध्यक्ष रमेश व कार्यकर्ते व पदाधिकारी आज महाबळेश्वर तालुक्यातील जुने महाबळेश्वर या ठिकाणी पंचगंगा मंदिरासमोरील जे अनधिकृत पार्किंग आज उभारलं गेलेलं आहे, त्या मंदिराच्या आतील बाजूसमध्ये एक जे पार्किंग आहे ते रजिस्टर आहे, परंतु दुसरे जे पार्किंग आहे ते रजिस्टर नाही हे आढळून आलेलं आहे. समक्ष आम्ही ती पाहणी केली असता तुम्ही बघू शकता ही पावती. तर काल कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आज तहसीलदार मॅडमला महाबळेश्वर येथे आम्ही स सर्वजण आलेलो आहोत व त्यांना सांगितलेलं आहे की तात्काळ मॅडम यावर आपण रजिस्टर नंबर नसून व इथे सर्वसामान्य लोकांचे गोडबंगाल करून वसुली केली जाते व तसेच त्या श महाबळेश्वर क्षेत्रामध्ये ज्या जिथे देवस्थान आहे त्या देवस्थानाच्या नावाखाली मोठी लूट चाललेली आहे, ही लूट थांबवली पाहिजे, ही खंडणी थांबवली पाहिजे व तसेच येथील ज्या गावामधील जे सरपंच असतील किंवा जे जे कोण कोण या या ग्रामसेवक जे असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा कारवाई जर झाली नाही तर महाबळेश्वर कार्यालयाबाहेर तीव्र स्वरूपाचे आंदोलन हे ऑल इंडिया पॅंथर सेना आक्रमक पद्धतीने आंदोलन करणार आहे.